नमस्कार, रांगोळी डिझाईन्स बाय प्रतीक्षा हे माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बघूया रेडीमेड रांगोळीसाठी लागणारं सर्व साहित्य. पहिल्यांदा आपण साहित्य बघून घेऊया, त्यानंतर त्याचा मी वापर कसा पद्धतीने करते ते तुम्हाला मी दाखवते. हा स्केच पेन आहे, ब्रश आहे, कात्री आहे, डबल टेप आहे. याच्यामध्ये मी फेविकॉल घेतलेला आहे पाणी मिक्स करून. हा ड्रॉइंग पे ड्रॉइंग पेज आहे, हा पोस्टर कलर आहे, हे ॲक्रेलिक कलर आहेत, पेन्सिल आहे आणि हे रांगोळीचे कलर्स आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही ओ एच पी शीट आहे. ए फोर साईजचे दोन साईज बसतील एवढा मोठा हा ओ एच पी शीट आहे. त्या ओ एच पी शीटला ट्रेस पेपर आलेला आहे, याच्यावर आपण डिझाईन काढून घेऊ शकतो. ती डिझाईन काढलेली मी तुम्हाला दाखवते. या काही डिझाईन्स आहेत ज्या मी आधी बनवून घेतलेल्या आहे. ही डिझाईन आहे, या डिझाईनवर स्केच पेनने का स्केच पेनने बॉर्डर करून घेतलेली आहे आणि ही डिझाईन आहे त्याला ॲक्रेलिक कलरने बॉर्डर करून घेतलेली आहे. तर मोठ्या साईजचा ब्रश आपल्याला आपण ज्यावेळेस ही डिझाईन ह्या पेपरवर काढून घेतो त्यावेळी त्याच्यामध्ये जे मोठे मोठे साईज असतात डिझाईन्सचे त्याला आपण हे फेविकॉल याने आपण फेविकॉल लावू शकतो, ज्याने आपलं काम एकदम फास्ट होतं. हा ड्रॉइंग पेपर, ह्याच्यावर या पद्धतीने ही जी ही पहिलेली आपण डिझाईन आहे ही डिझाईन मी अशी काढून घेतलेली आहे. याच्यामध्ये मोठे मोठे पार्ट्स आहेत, ते मी मोठ्या ब्रशने त्याला फेविकॉल लावून घेतलेला होता. ही आहे ती ट्रेस पेपरवर काढून घेतलेली आहे जो ओ एच पी शीटवर आलेली होती. या पद्धतीने मी एक स्वस्तिकची डिझाईन काढून घेतलेली होती. ही स्वस्तिकची डिझाईन आहे. हे या पद्धतीने छोटेसे फ्लावर्स डिझाईन बनवलेली होती. तशी ही एक युनिक डिझाईन बनवलेली आहे. माझ्या चॅनलवरती तुम्हाला दररोज वेगवेगळ्या प्रकारची फुलं with designs, with border rangoli designs आणि युनिक अशा डिझाईन्स तुम्हाला बघायला मिळतील. त्या जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. ही एक डिझाईन होती. या डिझाईनला मी बॉर्डर केलेली नाही आहे, तर बॉर्डर नाही केली तरी पण खूप सुंदर अशी ही डिझाईन दिसत आहे. कलर कॉम्बिनेशनमध्ये ती डिझाईन बनवलेली आहे. हे एक छोटंसं फ्लावर बनवलेलं होतं. ही एक बॉर्डर रांगोळी आहे ज्याला व्हाईट कलरने मी बॉर्डर केलेली आहे. ही पण एक डिझाईन आहे ज्याला फक्त मी आतल्या साईडून कलर केलेला आहे, बाहेरून त्याला बॉर्डर केलेली नाही आहे, पण तरीही ती युनिक अशी डिझाईन वाटत आहे. पाटाभोवती सध्या आता नवरात्र चालू होणार आहे, तर तुम्ही घटासमोर याचा खूप छान पद्धतीने याचा वापर करू शकता. घटासमोर ठेवण्यासाठी या खूप छान अशा युनिक ह्या डिझाईन्स आहेत.
ही एक खूप सुंदर अशी युनिक अट्रॅक्टिव्ह अशी ही लोटस डिझाईन बनवलेली आहे. ही पण तुम्ही पाटाभोवती ठेवण्यासाठी याचा वापर करू शकता. आणि हे तर तुम्ही पाहिलेलंच आहे व्हिडिओमध्ये माझ्या आधीच्या. Ball chain, stone chain use करून हे लोटस बनवलेलं आहे. खूप सुंदर अशी ह्याला लुक आलेला आहे. बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजच्या रोज माझे व्हिडिओ बघायला मिळतील सर्वात आधी. Thank you.